नमस्कार, सहर्ष स्वागत सर्वांचं आपल्या यूट्यूब चॅनलवरती. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या पात्र लाभार्थ्यांसाठी खूप महत्त्वाची माहिती. पहा, गेले 4-5 दिवस तुम्ही नोव्हेंबरच्या हप्त्याची अगदी आतुरतेने वाट पाहत आहात, आतुरतेने वाट पाहत आहात. हप्ता कधी जमा होणार, हप्ता कधी जमा होणार हा जो प्रश्न आहे ते संजय गांधी निराधार अनुदान योजनेतील जे लाभार्थी आहेत, मग दिव्यांग बांधव असतील, विधवा महिला असतील, श्रावणबाळ योजनेचे लाभार्थी असतील किंवा वृद्धापकाळ योजनेचे लाभार्थी असतील, या सर्व लाभार्थ्यांना पडलेला हा एकच प्रश्न आहे की नोव्हेंबरचा हप्ता नेमका कधी जमा होणार आहे. साधारणपणे हा हप्ता अपेक्षित होतं 5 तारखेपासून वितरित होणं, पण 5 तारीख गेली, 6 तारीख गेली, 7 तारीखही संपली, 8 तारीखही संपली, 9, 10, 11 होय या तारखेलाही पैसे आलेले नाहीत. आणि आता लाभार्थ्यांना पुन्हा एकदा महत्त्वपूर्ण प्रश्न पडलेला आहे, नेमका हप्ता मिळणार तरी कधी, मग पैसे मिळणार आहेत की नाही, हा एक सगळ्यात मोठा प्रश्न आहे. आणि याच प्रश्नाचं उत्तर आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. नोव्हेंबरच्या हप्त्यासंदर्भात DBT पोर्टलवर माहिती, याही संदर्भात माहिती आहे, त्यामुळे हा जो व्हिडिओ आहे तो शेवटपर्यंत पाहायचा आहे. चॅनलवरती तुम्ही पहिल्यांदा आला असाल, पहिल्यांदा आपला व्हिडिओ पाहत असाल तर न चुकता चॅनलला सबस्क्राईब करून ठेवायचं आहे, जेणेकरून या योजनेच्या सर्व अपडेट तुम्हाला वेळोवेळी पाहण्यास मिळतील. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला आणि जाणून घेऊया महत्त्वपूर्ण अपडेट. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी नोव्हेंबरचा हप्ता नेमका कधीपर्यंत मिळणार आहे. तुम्हाला माहीतच असेल, ज्यावेळेस हप्ता वितरित करायचा असतो त्यावेळेस विभागाच्या माध्यमातून जे DBT portal आहे त्या पोर्टलवरती एक मेसेज, एक नोटिफिकेशन लाभार्थ्यांना देण्यात येतं आणि त्या नोटिफिकेशनमध्ये स्पष्ट शब्दामध्ये सांगण्यात आलेलं असतं की पात्र लाभार्थ्यांसाठी हे जे पोर्टल आहे ते या या ठराविक तारखेला बंद राहणार आहे, कारण यावरती लाभ वितरणाची प्रक्रिया सुरू असणार आहे आणि याच कारणामुळे हे जे पोर्टल आहे ते बंद असणार आहे. म्हणजेच जी तारीख दिलेली असते, जो वेळ दिलेला असतो त्या तारखेला, त्या वेळेला हप्ता जो आहे तो वितरण करण्यात येत असतो, त्यामुळेच ते पोर्टल बंद असतं. साधारणपणे हा मेसेज येतो आणि त्यानंतरच मग पैसे जे आहेत ते प्रत्यक्षरित्या वाटपाला सुरुवात होते. आता बऱ्याच लाभार्थ्यांना या महिन्यामध्ये पहा 3500 मिळणार आहेत, काहींना 2500 मिळणार आहेत, काहींना 1500 मिळणार आहेत. तर रोज आपण हे तेच तेच पाहणार आहोत, पाहणार नाहीत कुणाला किती मिळणार आहेत या संदर्भातली माहिती मी मागच्या व्हिडिओमध्ये दिलेलीच आहे. परंतु आजचा जो आपला महत्त्वाचा आणि मेन मुद्दा आहे तो म्हणजे नोव्हेंबरचा हप्ता लाभार्थ्यांच्या खात्यामध्ये नेमका कधी जमा होणार आहे. तर पहा, इथं तुम्हाला दिसत आहे हे संजय गांधी निराधार अनुदान योजनेची जी ऑफिशियल साईट आहे, जे ऑफिशियल पोर्टल आहे, याच पोर्टलची स्क्रीन तुम्हाला दिसत आहे आणि याच पोर्टलच्या स्क्रीनच्या माध्यमातून तुम्हाला नोटिफिकेशन पाहण्यास मिळतं. नोटिफिकेशनमध्ये स्पष्ट शब्दामध्ये सांगितलेलं असतं, जसं मी तुम्हाला सांगितलेलं आहे की कोणत्या वेळेला कोणत्या तारखेला तुम्हाला लाभ वितरण केला जाणार आहे. पण सद्यस्थितीला या ठिकाणी पाहू शकता, कोणतीही नवीन माहिती इथं आलेली नाही. पोर्टलवरती कोणतीच सूचना लाभार्थ्यांसाठी आत्तापर्यंत जाहीर झालेली नाही. पहा, 2 दिवसापूर्वी सांगण्यात आलेलं होतं, म्हणजे माहिती आलेली होती की काही जिल्ह्यांमध्ये थोड्याफार प्रमाणात टेक्निकल इश्यू असल्याकारणाने लाभ वितरणाची प्रक्रिया उशिरा होत आहे आणि 10 तारखेपासून पोर्टलवरती मेसेज येईल आणि त्यानंतर मग लाभार्थ्यांना प्रत्यक्ष पैसे मिळतील. परंतु 10 तारीख गेली, 11 तारीख देखील संपत आलेली आहे. पहा, दुपारपर्यंत आणखीन कुठलाही मेसेज, कुठलंही स्टेटस, कुठलीही नोटिफिकेशन लाभार्थ्यांना आलेलं नाही. संजय गांधी निराधार अनुदान योजनेच्या DBT पोर्टलवर इथं तुम्हाला कोणतीच नोटिफिकेशन, कोणतीच सूचना पाहण्यास मिळालेली नाही. आता नेमका उशीर का झालेला आहे या संदर्भातली माहिती आपण पाहूया. तर पहा, जसं अगोदर मी सांगितलं होतं की काही जिल्ह्यांमध्ये टेक्निकल इश्यू असल्याकारणाने पैसे येत नाहीत, परंतु आणखीन एक महत्त्वाची माहिती आलेली आहे, ती म्हणजे संजय गांधी निराधार अनुदान योजनेचे जे लाभार्थी आहेत, ज्यांना जो लाभ वितरित करण्यात येतो त्या लाभासाठी अर्थ विभागाची आणखीनही परवानगी मिळालेली नाही. फक्त शासन निर्णय आलेला आहे, GR आलेला आहे, GR नुसार निधी मंजूर झालेला आहे, परंतु प्रत्यक्ष हप्ता वाटपासाठी जी प्रोसेस असते ती आणखीन सुरू झालेली नाही, अशा प्रकारची माहिती आहे. नेमकं मग कधी पैसे मिळतात हे तरी स्पष्ट व्हायला पाहिजे होतं. 2 दिवस उशिरा का मिळणार, परंतु एक विशिष्ट तारीख किंवा ठराविक वेळ जी आहे ती लाभार्थ्यांना द्यायला पाहिजे आहे, जेणेकरून त्यांना कळेल की नेमकं आम्हाला पैसे कधी मिळणार आहेत. 2 दिवस उशिरा मिळाले तरी चालतील, परंतु ठराविक वेळ आणि फिक्स तारीख लाभार्थ्यांना दिली गेली पाहिजे, जेणेकरून त्यांचे जे प्रश्न आहेत, त्यांना पडणारे जे प्रश्न आहेत त्याचं उत्तर त्यांना वेळच्या वेळी मिळत राहील. तर पहा, आणखी लाभार्थ्यांसाठी कोणती सूचना, कोणतीच नोटिफिकेशन आलेली नाही. तुम्हाला या ठिकाणी पहा, हे DBT portal आहे, तुम्ही स्वतः देखील चेक करू शकता, कुठंच मेसेज आलेला नाही. मेसेज आला की मी लगेच तुम्हाला कळवणार आहे. त्यामुळे काय करायचं आहे, चॅनलला न चुकता आपल्या सबस्क्राईब करून ठेवायचं आहे.